आम्ही आता ब्रह्मगिरी गडावरती जिथे मोठं मंदिर आहे तिकडे जाण्यासाठी वाटचाल करत आहेत आणि हे माझे मित्र चालले पुढे पुढे. आम्ही आता आलेलो आहे डोंगराच्या पायथ्याशी. हा बघा मागचा बॅकग्राऊंड बघा तुम्ही, तिथे जायचं आहे. इकडे तिकीट फाडतात प्रत्येकी 30 रुपये. चढताना माकडे येतात म्हणून आजीने इकडे 10 रुपये भाड्याने काठ्या ठेवलेल्या आहेत. वर जाताना घेऊन जायचे असतात. गडावर जाताना काकडी नक्की घ्यायची, ही आपल्याला खूप पाणी आणि ऊर्जा देते गडावर चढायला. सरळ रस्ता संपल्यानंतर एकदम थोडी सीधी चढाई आहे. तिकडे अशा पायऱ्या आहेत, हे उंच लोक जात आहेत.
मम्मी तू कोण?
मी जाऊ का पुढे?
हा जा.
ए बाई.
तू तुझं चल की आमच्या सोबत, दुसऱ्याची काय माहिती तर आम्ही जायचं. आलं बघ माकड.
ब्रह्मगिरीला चढताना आपल्याला माकड हे खूप हैराण करतात. असे
ते गप त्याला तू आहे तू गपच.
कात्रट रस्ता आहे.
जा जा जा, एक साईड जा बापा. ए, ए, मोबाईल ठेव रे बा, एकाचा फोडला नेमकाच फोडला एक.
हो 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 हो, टेन्शन नको घेऊ.
दादा, तू बिचारा.
ट्रॅकिंगला चढत असताना आपला पाय आहे तो असा आडवा ठेवावा आणि याप्रमाणे चढावा, असं असं तिरकस.
ब्रह्मगिरीवर गेल्यानंतर पठार दिसतो, तिथे लोक येऊन आजूबाजूचा परिसर एकदम दृश्य निसर्गरम्य असं बघतात.
ढगात आहेत आता, बघू शकता तुम्ही.
पण खाली जास्त पाऊस चालू आहे बरं का.
पूर्ण चारी बाजूने ढग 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 साचलेले आहेत.
हे बा बाई पण लॉगिंग करतो का भाऊ तू पण?
हो, ढग चालत येतोय आमच्याकडे. हे बघा, हे बघा, बघा बघा बघा.
चालत नाही, धावत येत आहेत.
धावा.
आम्ही जेव्हा गडावर पोचलो तेव्हा तिथे पाऊस होता आणि खूप ढग साचत होते. ते पाहून खूप छान वाटलं. तिकडचं आम्ही फिरत होतो तेव्हा खूप सारा पाऊस थोडा थोडा पडत होता आणि छान वातावरण झालेलं. मुलं पावसाची आनंद लुटत असताना हे दृश्य मी कैद केलेलं आहे कॅमेरामध्ये.
हे मागे दिसते ते ब्रह्मगिरीवरील प्रमुख मंदिर आहे. इथेच गोदावरीचं उगमस्थान आहे.
डोंगरावरती गेल्यानंतर गोदावरीचं उगमस्थान तिथे होते. तिथे मंदिर बांधलेलं आहे वरती. तिथून दिसणारे हे दृश्यही खूप सुंदर होते. डोंगराला अडून जेव्हा ढग तयार होतात हे दृश्य आम्ही तिथून पाहत होते. तिथून आम्हाला जावं असंही वाटत नव्हतं. खूप सुंदर असं दृश्य आमच्यासमोर तिथे होतं. इतकं निसर्गरम्य आणि आल्हाददायक वातावरण.
गोदावरीचं उगमस्थान इथे झालेलं आहे. गोदावरीचं उगमस्थान.
ब्रह्मगिरी गोदावरी गंगा नमोगंगे वल्लभे गोदावरी माता नमस्ते.
इथून आहे का ते?
कपाळाला मुक्ती लावा.
नाही हो.
ठेवून द्या समोर इथं खाली.
त्याच्यामध्ये लाकडं टाक ना थोडं, लाकडं टाक थोडं, लाकडं टाक, लाकडं जास्त टाकून द्यायची. 5 जास्त.
खूप सारी तरुण मुलं तिथे डोंगरावर आली होती आणि ते या वातावरणाचा आस्वाद घेत होते आणि खूप एन्जॉय करत होते. पडणारा पाऊस आणि तयार होणारे ढग, त्यातच लहान लहान लांबून दिसणारे ते धबधबे, हे वातावरण खूपच छान वाटत होतं.
एकच पाहिला.